नमस्कार मित्रांनो, नव्या मंत्रिमंडळात अजितदादांचे किती शेलेदार, कोणाला मिळाला डच्चू, तर काय आहे बातमी हे सविस्तर बघून घेऊया. मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आज मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. नागपुरात नव्या मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या 9 आमदारांनी आज शपथ घेतली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झालं. राज्यातील दोन प्रमुख पक्षात फूट पडली होती. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात पडलेल्या फुटीनंतर ही पहिलीच निवडणूक असल्यामुळे या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. या निवडणुकीमध्ये मतदारांनी महायुतीच्या बाजूने कौल दिला. त्यानंतर 5 डिसेंबरला नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दरम्यान नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. मात्र मंत्रिमंडळ विस्तार रखडल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. यावरून विरोधाकडून महायुतीचे अनेकदा निशाणा देखील साधण्यात आला. अखेर आज हिवाळी अधिवेशनपूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला आहे. नागपुरात नव्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 9 मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. मग राष्ट्रवादी अजित पवार गटातून कोणत्या दिग्गज नेत्यांचा पत्ता कट झाला आहे हे अगोदर आपण बघूया. दरम्यान अजित पवार यांनी जेव्हा शरद पवारांची साथ सोडली तेव्हा राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी त्यांना खंबीर साथ दिली होती. त्यांनी अनेकदा जाहीर सभेतून अजित पवार यांनी बाजू मांडली, शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केला. मात्र नव्या मंत्रिमंडळातून त्यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आणखी एक मोठे नेते दिलीप वळसे पाटील यांना देखील वळवण्यात आला आहे. उठावच्या वेळी दिलीप वळसे पाटील देखील अजित पवारांसोबत ठामपणे उभे होते. मात्र नव्या मंत्रिमंडळातून छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील या दोघांना देखील पत्ता कट करण्यात आला आहे. तर तुम्हाला काय वाटत आहे? यानंतर आपण बघणार आहोत राष्ट्रवादीच्या नव्या मंत्र्यांची यादी, कोणी कोणी शपथ घेतली आहे. सुरुवातीला येतात हसन मुश्रीफ, त्यानंतर धनंजय मुंडे, त्यानंतर येतात दत्तात्रय भरणे, आदित्य तटकरे, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ, मकरंद जाधव, बाबासाहेब पाटील आणि इंद्रनील नाईक यांनी राष्ट्रवादीच्या नव्या मंत्रिपदांची शपथ घेतली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.